वसंत पुरके हे प्राध्यापक आहेत, हुशार आहेत काँग्रेसमध्ये. या कारणाने त्यांचं काँग्रेसमध्ये खच्चीकरण होत आहे का? कारण अनेक नेत्यांच्या बाबत असे काही मध्यंतरी स्टेटमेंट्स किंवा काही कारवाया दिसून आल्या की त्यांना जाणीवपूर्वक निवडणुकांमध्ये पराभूत केलं जातं, निवडणुकांमध्ये त्यांचं काम केलं जात नाही, अशी काही प्रकरणं घडली आहेत. या अनुषंगाने आपल्याला काय वाटतं?
माझं जे काही वैयक्तिक दुखणं असेल इलेक्शनच्या संदर्भात मी हायकमांडकडे सादर केलं, पण मी कोणाच्या विषयीचा असा दुराग्रह, कोणाच्या विषयीची वैमनस्याची भावना मी स्वीकारत नाही. कारण त्यांनी नसन मदत केली, मी विचार हा करतो की त्याचं ते मत आहे, त्याची ती प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, कोणाला द्यायची की नाही द्यायची हे त्यांनी ठरवायचं. आणि म्हणून मी कधीच रागावत नाही, चिडत नाही. वाईट वाटते मला, कारण तिसऱ्यांदा हरल्याच्या नंतर दुखणं वाईट वाटणं स्वाभाविक आहे. पण अक्षरशः मी खूप सकारात्मक भूमिकेने वागतो. आणि म्हणून मी कधी कधी माझी कवी मला सांगतात, डरना मत, डरो मत. जेव्हा मी एक स्टेटमेंट करणार, शिक्षणाच्या संदर्भात मी स्टेटमेंट करणार होतो की मला कोणातरी खूप सुंदर सुंदर निर्णय घ्यायचे मुलांसाठी, पण मला मॉरल सपोर्ट पाहिजे, असं वाक्य कुठेतरी माझ्या ग्रेसांनी वाचलं होतं. आणि मग त्यांनी रात्रीच्या वेळेस 7:30-8ला फोन केला, प्रोफेसर क्या चल रहा बोले. सर म्हणून कुछ नाही सर, ग्रेस सर ग्रेस बोलतो म्हणाले. तुम्ही कशाला घाबरता म्हणे, अख्खा कवी वर्ग तुमच्या पाठीशी आहे म्हणाले, पण त्या या दोन वेळी पाठ करून घ्या म्हणते मी. असं कोण येस.
ग्रेस आपले गुरु आहेत ना?
तर त्यांनी तिथून मला फोन केला, म्हणून सर काय सांगा म्हटलं, लिहून घेतो सर. ते म्हणाले की सुन्न देखणा चेहरा माझा बिगुल मुखातून वाजे, सुन्न देखणा चेहरा माझा बिगुल मुखातून वाजे, पराभवाच्या पर्वांमध्ये जसे उजळती राजे. तेव्हा पराभव होतो ना, तेव्हा तो उजळून निघत असतो माणूस. आणि म्हणून या संदर्भात मी कधी कधी म्हणतो, कधी घरचे लोक सांगतात सोडून द्या, तुम्हाला लोक मदत करत नाही वगैरे. तिला सांगितलं मी घरी समजून की म्हटलं मला अजूनही मला पहाटेचे स्वप्न पडत आहे, अजूनही मला पहाटेचे स्वप्न पडत आहेत, मी थोड्याशा अंधाराने हताश होत नाही. आणि अजूनही मला वसंताची चाहूल लागलेली आहे, मी थोड्याशा पानझडीने उदास होत नाही.